सोलापूरच्या कुमठे गावातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना समोर आली आहे. 13 महिन्याच्या बाळाचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाला असून या प्रकरणात बाळाच्या मामाच्या संशयामुळे पोलिसांनी मृतदेह उकरून काढला आहे. सोलापूर जिल्ह्यातील कुमठे गावात रविवारी 13 जुलै सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास एक 13 महिन्याचा बाळ विश्वनाथ नीलकंठ मामोरे याचा तलावात बुडून मृत्यू झाला. या घटनेने गावात शोककळा पसरली आहे. बाळाच्या आई-वडिलांनी त्याच दिवशी संध्याकाळी 4 वाजता त्याच्यावर अंत्यसंस्कार करून मृतदेह पुरला. मात्र बाळाचा मामा स्वप्नील धर्मराज भरम याला या मृत्यूबाबत संशय आला. त्याने 112 वर कॉल करून पोलिसांना माहिती दिली आणि मृत्यू अनैसर्गिक असल्याचा दावा केला. मामाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई केली. नायब तहसीलदार चंद्रकांत हेडगिरे यांच्या उपस्थितीत रात्री मृतदेह बाहेर काढण्यात आला. सध्या मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट होईल आणि पुढील कारवाई केली जाईल. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an